मित्रांनो, आपल्या शेतातील विहिरीला पाणी लाग लागायला पाहिजे हे प्रत्येक शेतकऱ्याचं स्वप्न राहते. थोडं का होईना पण पाणी लागायला पाहिजे, कारण त्यावरच आपलं जीवन असतं असं प्रत्येक शेतकऱ्याचं स्वप्न असतं. पण कोणाकोणा शेतकऱ्याला देव एवढं देतो की ते पाहूनसन सर्व हैराण होत असतात. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता की एका शेतकऱ्याच्या शेतातील विहिरीला एवढं पाणी लागलेलं आहे की आपण बघू शकता नदीवाणी डायरेक्ट झरे लागलेले आहे तिथे. मित्रांनो, ह्या शेतकऱ्याचा आनंद गगनात मावेनासा झालेला आहे. खरोखरच आपणही बघू शकता की एवढं पाणी लागणं नशिबाच्याच गोष्टी आहे. मित्रांनो, हे विहिरीला तिन्ही बाजूकडनं एवढं भरमसाठ पाणी लागलेलं आहे की कोणी कल्पनाही करू शकत नाही, आणि तेही कोरड्या प्रदेशात की चार चार पाच पाच मोटरी टाकलेले आहेत तरीही तिथलं पाणी कमी होत नाही आहे. आपण बघू शकता नदीवाणी दुधडे भरून सण हे झरे वाहत आहेत. असं पाणी लागणं मित्रांनो नशिबाच्याच गोष्टी असतात आणि या शेतकऱ्याचं न मित्रांनो, हा व्हिडिओ इंस्टाग्रामच्या शेतकरी कट्टा या चॅनलवरती टाकण्यात आलेला आहे आणि आतापर्यंत ह्या व्हिडिओला पंचेचाळीस लाख व्ह्यूज मिळालेले आहे आणि भरभरून अशा शेतकऱ्यांच्या कमेंट्स येत आहेत. यावर एका युजरनं कमेंट केलेली आहे, दुसऱ्यावर नाही जळलं की देव बरोबर देतो. तर एका युजरनं म्हटलं आहे की ही विहीर नदीच्या कडेला असेल म्हणून एवढं पाणी लागलेलं आहे. तर एकाने म्हटलं आहे, आज रोजी हा गडी अंबानी आहे, ज्याच्याकडे पाणी आहे तो अंबानी आहे. मित्रांनो, अशा भरभरून कमेंट्स या व्हिडिओवरती येत आहेत. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. धन्यवाद.